एक महिला आणि तब्बल पंचवीस वेळा लग्न करून घरातले सर्व सोनं, दागिने आणि पैसे घेऊन फरार. एवढं सर्व घडून सुद्धा कोणी पुढे येऊन का एफ आय आर दाखल केली नाही? आणि ही महिला एवढ्या पंचवीस लोकांसोबत लग्न करून एवढ्या सहजपणे त्यांना लुटून कसं काय फरार झाली? ही महिला आणि मॅट्रिमोनियल ॲपचा संबंध कसा काय लावला गेला आणि हा एवढा मोठा कट कसा काय उघडकीस आला, जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. The case of twenty five marriages. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. एप्रिल दोन हजार पंचवीस, यू पी पोलीस स्टेशनला कॉल येतो. पोलीस साहेब, मी गब्बर बोलतोय आणि माझं नुकतंच लग्न झालं आहे आणि काल रात्रीपासून माझी बायको गायब आहे, तर प्लीज माझ्या बायकोला शोधा. पोलीस त्या माणसाच्या घरी गेली आणि त्यांना हे कळालं की त्या बाईने घरातलं सर्व सोनं आणि पैसे घेऊन फरार झाली आहे. पोलिसांनी लगेच एफ आय आर दाखल केली आणि इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली. खरी कहाणी सुरू होते दोन हजार अठराला. अनुराधा, भोपाळमधली राहणारी स्त्री. हिचं लग्न राहुल नावाच्या माणसाशी झालं होतं. थोडे दिवस हा संसार चांगला चालत होता आणि त्यांना दोन मुलं देखील होती. पण थोड्याच दिवसात अनुराधा आणि विशालमध्ये भांडण सुरू होतात. दोघेही आपल्या संसाराला कंटाळले असतात, पण मुलांमुळे त्यांना एकत्र राहावं लागतं. त्यांचं रोजची भांडणं थांबायचं काय नाव घेत नव्हती. मग अनुराधाने निर्णय घेतला की आता हे घर सोडून जायचं. ती आपल्या मुलांना सोडून माहेरी निघून गेली, पण माहेरच्यांनीही तिला घरात घेतलं नाही आणि सासरीच काय तो संसार कर असं ठणकावून सांगितलं. आता तिला सासरी जाण्याशिवाय काय पर्याय उरला नव्हता, पण तिला कोणत्याही किमतीत परत सासरी जायचं नव्हतं. मग ती सरळ मध्य प्रदेशमध्ये निघून गेली आणि तिची ओळख झाली एका भयंकर कट रचणाऱ्या रॅकेटशी. हे रॅकेटचे लोक लग्न न झालेल्या लोकांचे डाटा आपल्याकडे गोळा करायचे आणि त्यांना लग्नाचं आमिष देऊन त्यांच्याकडून पैसे लंपास करायचे. आणि ह्यात अनुराधा देखील सामील झाली. अनुराधा दिसायला सुंदर असल्याने खूप लोक तिच्या सौंदर्याला भुलून या रॅकेटच्या जाळ्यात फसायचे आणि आपले लाखोंचं नुकसान करून घ्यायचे. हे रॅकेटचे लोक अनुराधाचं फेक मॅट्रिमोनियल साईटवर अकाउंट बनवायचे, सुंदरसा तिचा फोटो आणि छानसा बायोडाटा बनवायचे, ज्याने कोण पण भुलून त्यांच्या जाळ्यात अडकेल. तिचा अकाउंट बघून कोणतरी अनुराधाला मॅट्रिमोनियल साईटद्वारे कॉन्टॅक्ट करायचंच आणि मग त्यात ते एजंटमध्ये आणायचे. ते त्या माणसाकडून दोन ते पाच लाखापर्यंत मागणी करायचे.
आणि अनुराधाला बघून कोणीही ते पैसे सहजपणे त्यांच्या खिशात द्यायचं आणि नंतर मग अनुराधाचं त्याच्याशी लग्न पण लावून द्यायचे. लग्न झालं तर रात्रीच अनुराधा बॅगेत सर्व सोनं, पैसे, दागिने घेऊन फरार व्हायचे. लग्न झालेली लोक आपलं नाव समाजात बदनाम होईल म्हणून पोलीस कंप्लेंट दाखल करायचे नाही. असं करत करत अनुराधाने तब्बल पंचवीस लोकांना फसवलं होतं. प्रत्येक लोकांकडून दोन ते पाच लाखाची मागणी करायची आणि लग्न झाल्यानंतर घरातलं सर्व सोने, दागिने आणि पैसे घेऊन फरार व्हायची. या रॅकेटसोबत मिळून तिने लोकांना गंडवून लाखो रुपये फक्त सात महिन्यात कमावले होते आणि या रॅकेटवर पोलिसांचा काहीही धाक राहिला नव्हता. पण गुन्हा हा फार काळ काय लपून राहत नाही. अनुराधाचा पंचवीसावा शिकार विष्णू हा एकोणीस एप्रिलला मानटाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला येतो. राजस्थानमधला विष्णू हा आपला ठेला चालवून आपलं जीवन जगत होता. त्याचं फार काळापासून लग्न जमत नव्हतं आणि तो लग्न जमवण्यासाठी फार प्रयत्न करत होता. त्यांनी आपल्या लग्नाविषयी सर्व लोकांना सांगून ठेवलं होतं. याची खबर या टोळीला लागली. टोळीतला एक एजंट विष्णूला जाऊन भेटतो. तो बोलतो, मी तुझं लग्न लगेच जुळवून देईन, पण ह्याला काही पैसे लागतील. तो म्हणाला, हे लग्न जुळवायला दोन लाख कमीत कमी लागतील आणि लग्न पूर्ण लावून देणं ही माझी जबाबदारी. दोन लाख रुपये विष्णूला फार जास्त वाटत होते, पण त्या एजंटने अनुराधाचा फोटो त्याच्यासमोर ठेवला. तिला पाहून विष्णूने लगेच होकार दिला. त्याने अनुराधाची फार काही चौकशी केली नाही. विष्णूने कर्ज काढून त्या एजंटला दोन लाख रुपये दिले आणि नंतर अनुराधाशी लग्न केलं. अनुराधाने प्लॅनप्रमाणे घरातले सर्व दागिने, सोनं, पैसे आणि मोबाईल देखील घेऊन फरार झाली. आणि सकाळी जेव्हा विष्णूला जाग आली तेव्हा त्याला हे सर्व प्रकरण कळलं आणि तो थेट पोचला पोलीस स्टेशनला तक्रार करायला. पोलिसांनी आपला तपास करायला सुरुवात केली. पोलिसांना कळालं की हा प्लॅन एका बाईचा नाही तर एक पूर्ण रॅकेटचा आहे. या टोळीला पकडायला पोलिसांनी त्यांचाच डाव त्यांच्या समोर मांडला. त्यांनी आपल्याच पोलीस ऑफिसरची एक प्रोफाईल मॅट्रिमोनियल साईटवर तयार केली. या साईटवर त्याला खूप मुलींचे रिक्वेस्ट आले आणि फोटोज देखील आले. त्याच एका फोटोमध्ये अनुराधाचा देखील फोटो होता. पोलिसांनी तिच्याशी संपर्क साधला आणि लग्नासाठी होकार दिला. अनुराधाने दोन लाखाची मागणी केली होती आणि प्लॅनप्रमाणे पोलीस या टोळीला आपल्या जाळ्यात अडकवत गेली. जेव्हा अनुराधा त्यांना भेटायला आली तेव्हा पोलीस यांनी या टोळीला बेड्या घातल्या. अनुराधाने पोलिसांसमोर आपला पूर्ण गुन्हा कबूल केला. तिचा पंचवीसावा फसवण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला.
विष्णूसारखे कित्येक लोक लग्न जुळवण्याच्या टोळींना बळी पडतात आणि आपली फसवणूक झाली आहे असं कोणाला कळू नये म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करत नाहीत. आणि ह्या टोळ्या मोकाटपणे कितीतरी भोळ्या लोकांना लाखोंचा गंडा लग्नाच्या नावाखाली घालतात. पण विष्णूने फसवणूक झाली म्हणून सरळ पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि नंतर पोलिसांनी ह्या टोळीला जेरबंद केलं. तुम्हाला ही घटना ऐकून काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच क्राईम स्टोरी आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.